नमस्कार मंडळी, तर तुम्हाला आज अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. या शुभ दिनी आज आपण आमरस बनवणार आहोत. तर बघू शकता आंबे किती मस्त आहेत. हापूस आंबे घेतलेले आहेत मी. आमरस बनवताना कधीही पिकलेला रसरशीत असा गोड आंबा घ्यायचा. हापूस आंब्याचा आमरस असतो तो खूप छान चविष्ट बनतो. तर दोन आंबे मी ते घेतलेत, त्यांना छान स्वच्छ धुवून घेतले. धुण्याआधी मी पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं, म्हणजे त्यातील जी हीट आहे ती कमी व्हायला मदत होते. आणि आता ते स्वच्छ असे पुसून एका बाजूला ठेवलेत. तर सर्वात आधी आपल्याला एक गोष्ट करून घ्यायची आहे. मी ते असं कोमट दूध घेतलं एक वाटी. आता यामध्ये दहा ते बारा केसरच्या काड्या घालायच्या आहेत. आपण सुरुवातीला ही गोष्ट करून ठेवायची, म्हणजे आमरसच्या बाकीच्या गोष्टी होईपर्यंत केसरच्या काड्या आहेत ते दुधामध्ये छान कलर सोडतात. तर मी दूध आहे ते एका साईडला करून ठेवलं आहे आणि आता आंबे आहेत ते कट करायला घेते. तर तुम्ही बघू शकता सगळ्या बाजून किती इव्हनली मस्त कलर आलेला आहे आंब्याला. असा परफेक्ट पिकलेला आंबा घ्यायचा आमरस करताना. इवन तुम्ही कोणताही पदार्थ बनवताय पिकलेल्या आंब्याचा, तर आंबा आहे तो छान रसरशीत पिकलेलाच घ्यायचा, म्हणजे पदार्थ आहे तो एकदम चविष्ट बनतो. तर बघू शकता मी ते वरून साल आहे ती चाकूच्या साहाय्याने काढते. म्हणजे आमरस करताना बऱ्यापैकी अशी पद्धत मला सोपी वाटते. तुम्हाला कोणत्याही पद्धतीने पल्प काढून घ्यायचा असेल तर घेऊ शकता. मी बऱ्याच पद्धती तुमच्याबरोबर शेअर केल्या त्याच्या आधी. अशा पल्प काढला तरी आपला हात राड होत नाही, किंवा स्क्वेअरमध्ये आपण असे कट देऊन काढतो ना चमच्याच्या साहाय्याने, तसा काढला तरी हात राड होत नाही. तर मला ही सोपी पद्धत वाटली आमरस करताना. तर आता बघू शकता मी चाकूच्या साहाय्याने वरून असा पूर्ण सोलून घेते. आंब्याला गाभा बघू शकता किती आहे, म्हणजे हापूस आंब्याचा गाभा भरपूर असतो म्हणूनच तो आमरससाठी वापरला जातो. आणि मी वापरलेला आंबा तुम्ही बघू शकता आतमधून पण मस्त असा रसरशीत आहे आणि गाभा भरपूर आहे याला, कलरही स्वतःचा किती नॅचरली आहे. हा आंबा जर तुम्हाला हवा असेल, हा आंबा ज्या बागेतील आहे त्या बागेची छोटीशी टूर केली होती मी आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तिथे आतमध्ये नंबरही दिलेला आहे. तुम्हाला जर आंबा मागवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ बघून त्या नंबरवरून कॉल केलात तरी चालेल, तुम्हाला हा आंबा मिळून जाईल. आता मी हा पल्प आहे तो सगळा काढून घेतला आहे आणि एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हा सगळा पल्प आहे तो ॲड केला आहे. आणि मी चार चमचे साखर इथे घालते, कारण आंबा स्वतःच किती गोड होता मस्त की साखरेची गरज वाटत नव्हती जास्त, पण आपण याच्यामध्ये दूध पण ॲड करणार आहोत म्हणून मी चार चमचे साखर घातलेली आहे आणि अर्धा कप दूध घातलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आईस क्यूब घालायचे आहेत. हे यासाठी करायचं कारण मिक्सरमधून जेव्हा आपण आमरस फिरवून घेतो तो खूप काळापर्यंत आहे तसा राहावा, काळा पडू नये म्हणून मिक्सरमध्ये फिरवताना आपल्याला आईस क्यूब घालायचे आहेत. कारण मिक्सरमध्ये जेव्हा फिरवतो तेव्हा भांडं आहे मिक्सरचं ते हलकं गरम होतं आणि आमरस आहे तो थोड्या वेळाने काळा पडायला लागतो, म्हणून ही ट्रिक करायची.
तर बघू शकता केसरनी दुधामध्ये मस्त रंग सोडलेला आहे. आता हे जे दूध आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण छान वाटून घ्यायचं, कारण केसर आणि मँगोचा जो कॉम्बिनेशन फ्लेवर आहे तो खूप छान लागतो. खूप जण ह्याच्यामध्ये वेलचीसुद्धा घालतात, पण आमरसमध्ये वेलचीचा फ्लेवर आहे तो फारसा काही मला आवडत नाही म्हणून मी घातली नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एक चमचाभर घालू शकता. आणि आता आपला आमरस आहे तो एकदम तयार झालेला आहे. ह्याच्या काही असं भरपूर करायला लागत नाही, एकदाच सगळ्या गोष्टी मिक्सर ग्राइंडमध्ये घालायच्या, पाच सहा मिनटं छान फिरवून घ्यायचं आणि आपला आमरस मस्त तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी किती परफेक्ट आलेली आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ, कारण खूप घट्ट असला तरी तो असा आमरससारखा वाटत नाही आणि खूप पातळ असला तर त्याची अशी चव येत नाही. त्यामुळे परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये तो बनवणं खूप गरजेचं असतं. आणि त्याचा कलर बघू शकता किती छान आलेला आहे, कारण आंब्याला स्वतःचा खूप छान कलर होता. मी वरून थोडं केसरनी त्याला गार्निश केलं आहे आणि आपला आमरस बनवून तयार झाला आहे. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. Bye bye.